नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? खूप छान असणार याची गॅरंटी मला आहेच, कारण शिलाई काम करायचं, घरचं काम करायचं, लेकराबाळांना सांभाळायचं, सगळं करता स्वतःला फिट ठेवणं खूप गरजेचं असतं. म्हणूनच विचारते कशा आहात सगळ्या. आणि तुम्हीसुद्धा खूप सुंदर शिलाई काम करत असाल, खूप छान छान नवीन नवीन ब्लाउजेस शिवत असाल, तर त्याच ब्लाऊज शिवताना किंवा ब्लाऊज कटिंग करताना बऱ्याच ताईंना एक प्रॉब्लेम येतोय, तो म्हणजे बोटनेक ब्लाऊज शिवताना, म्हणजे पाठीमागे बोटनेक असेल, पुढे जर ओपन नेक असेल किंवा पाठीमागे boat neck plus double neck असेल तर त्यासाठी शोल्डर किती घ्यावं, मुंडा किती घ्यावा किंवा लुझिंग किती द्यावं, हा बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम येत आहे. तर तसे आपल्याला कमेंट सेक्शनला कमेंटसुद्धा यायला लागलेले आहेत. बऱ्याच ताईंचे डाऊट आहेत, ते आज आपण क्लिअर करणार आहोत. त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ घेऊन आलेला आहोत तुमच्यासाठी खास, कारण बऱ्याच ताईंचा आग्रह होता की हा व्हिडिओ लवकरात लवकर यावा म्हणून. याच्यावरती मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, त्यालासुद्धा बऱ्याच ताईंनी कमेंट केलेला आहेत की ताई हा व्हिडिओ सविस्तर तुम्ही आम्हाला सांगा म्हणून, किंवा सविस्तर ह्याचं माप कसं टाकायचं, कटिंग कसं करायचं ते दाखवा. तर त्याच ताईंच्या आग्रहाखातीर हा व्हिडिओ मी आपल्या भेटीला घेऊन आलेले आहे. तर आज आपण थर्टी सिक्स चेस्ट साईजचा बोट नेक ब्लाऊज, बॅक साईडला बोट नेक आहे आणि पुन्हा डबल नेक आहे, फ्रंट साईडला ओपन नेक आहे, ओपन नेक सहा साडेसहा इंचाचा डीप आहे. डीप नेक असताना सुद्धा कसं कटिंग करायचं, फोर टक्स ब्लाऊज आहे, तुम्ही याच्यामध्ये फोर टक्स किंवा प्रिन्सेस कटसुद्धा कटिंग करू शकता. पण या आपल्या ब्लाऊजचे क्लायंट आहेत त्यांना फोर टक्स ब्लाऊज हवा होता, त्यासाठी मी ते फोर टक्स ब्लाऊजवरती बोट नेक कसा कटिंग करायचा बॅक साईडचा ते दाखवणार. त्याच्यामध्ये शोल्डर किती घ्यायची, मुंडा किती घ्यायचा, कारण बऱ्याच आपल्या ताई आहेत नवीन शिकत आहेत किंवा जे शिवत आहेत त्यांना खूप प्रॉब्लेम येतोय, तो म्हणजे मुंड्यामध्ये फुगा येतोय, मुंडा दाटतोय, मुंड्यामध्ये रिंकल्स किंवा प्लेट्स येत आहेत. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत किंवा मुंड्यामधून ब्लाऊजवरती चढतच नाही. तर सगळ्या गोष्टींचा आता आपण इथे उल्लेख करणार आहोत, सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम काय होतोय, कुठे होते ते कटिंगमध्ये पाहणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हाला मी दाखवू इच्छिते की हा एक ब्लाऊज आहे, तर हा सुद्धा बघा बोट नेक आहे आणि ह्या ब्लाऊजला पाठीमागे बोट नेक आहे, पुन्हा इथे डबल नेक दिलेला आहे. अशा काही पद्धतीचा हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. आणि त्यानंतर एल्बो स्लीव्ज आहे, साडीतल्या कपड्यांचे बॉल्स आहेत ते इथे स्लीव्जला दिलेले आहेत, पोटल्या ज्या आहेत त्या सध्या फॅशनमध्ये. पुढे फोर टक्स आहे आणि डीप नेकसुद्धा आहे. तर डीप नेकसुद्धा प्रॉपर डीप आहे, तुम्ही पाहताय, तरीसुद्धा याची शोल्डर उतरणार नाही किंवा मुंड्याला अजिबात कुठेही फुगा येणार नाही. ह्या जो फिटिंग आहे मुंड्याचा किंवा आर्महोलचा तो सुद्धा परफेक्ट बसणार आहे. आणि ह्याच ब्लाऊजचं कटिंग आपण पाहणार आहोत. तर बऱ्याच ताईंचा प्रॉब्लेम हा असतो किंवा आपल्या कमेंट सेक्शनला कमेंट असतात की मुंड्यामध्ये ब्लाऊज दाटतो, कचतो किंवा दंडातून वरती ब्लाऊज चढत नाही. बोट नेक तर छान होतो किंवा डीप नेक आहे पुढे तोही छान होतो, पण इथे चुन्या येतात, फुगा येतो, आर्महोल व्यवस्थित बसत नाही, फिटिंग होतो किंवा लुझिंग होतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जो आहे प्रॉब्लेम तो तुम्हाला मी याच्यावर सांगणार आहे. आणि याच्यासाठी मुंडा कसा कटिंग करायचा, कितपत घ्यायचा, कितपत कटिंग करायचा, पुढच्या भागाला किती गोलाई द्यायची, पाठीमागचा भाग कितपत ठेवायचा आणि आर्महोल आपला जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित बसणार आहे या कटिंगमध्ये. तुम्ही पाहिला तर तसा जर ब्लाऊज शिवलात तर.
तर बघा, खूप सारा ब्लाऊजचा डीप गळा पुढे आहे पण मागे पॅक आहे, तीन साडेतीनचा गळा पाठीमागे आहे आणि प्लस खाली साडेदहा ते अकरा इंचापर्यंत डीप आहे. पूर्ण ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे. तर याच ब्लाऊजचं आपण कटिंग पाहणार आहोत. या अगोदर सुद्धा खूप मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेले आहेत. बोट नेकचे हेवी चेस्टमध्ये अडतीस चेस्ट असेल, चाळीस चेस्ट असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी चेस्टवाल्या साईजचा सुद्धा ब्लाऊज मी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओज जे आहेत कटिंगचे ते ते तुम्ही पाहिलं नसाल तर ते सुद्धा पहा. म्हणजे एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या जर लक्षात येत नसेल तर अगोदर अपलोड केलेले व्हिडिओ आहेत ते सुद्धा सविस्तर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येणार आहे की आपल्या जर बॉडी मेजरमेंटप्रमाणे, आता माझ्या बॉडी मेजरमेंटप्रमाणे म्हटलं तर माझा शोल्डर हा पंधराचा येईल, तर पंधराच्या निम्मा आपल्याला साडेसात इंच घ्यायचा असतं. तुम्हाला अजून लुजिंग हवा असेल तर पावणे आठ इंच घेऊ शकता, पाव इंच अजून लुजिंग देऊ शकता. तर साडेसात जर तुम्ही शोल्डर घेतला तर त्याला तुम्हाला मुंडा किती घ्यायचा आहे, हा जो आर्महोलचा भाग आहे तो, तर तो सुद्धा तुम्ही साडेसात घेऊ शकता, सव्वा सात घेऊ शकता. सव्वा सात कधी घ्यायचा आहे, तुमचा जर दंडाचा भाग थोडासा मोठा नसेल किंवा जाड नसेल तर तुम्ही सव्वा सात घेऊ शकता. पण तुम्हाला जर असे माझ्या पद्धतीचे हे जर दंडघेर असेल किंवा असा जर आकार असेल तर साधारण या बॉडीप्रमाणे साडेसातचा शोल्डर घेतल्यानंतर निम्मा पंधराचा आपण निम्मा भाग साडेसात केलेला आहे, साडेसातचा शोल्डर घेतल्यानंतर त्याला मुंडासुद्धा साडेसातचा घेतला तरीसुद्धा ब्लाऊज तुम्हाला छान फिटिंगमध्ये बसेल. कारण बऱ्याच वेळेला दंडघेर जास्त असल्यामुळे मुंड्यामध्ये ब्लाऊज घट्ट होऊ शकतो किंवा काचू शकतो. त्यावेळेला तुम्ही तुम्ही ज्या क्लायंटचं माप घेताय किंवा त्यांचा ब्लाऊज कसा आहे हा सुद्धा अंदाज बांधायचा आहे. फॅटी क्लायंट असेल तर तुम्ही पाव इंच लुजिंग देऊ शकता, बारीक क्लायंट असेल तर तुम्ही पाव इंच कमी करू शकता शोल्डरमध्ये जे घेतलेले आहे तोच माप मुंड्यामध्ये घेताना. तर खूप साऱ्या प्रॉब्लेम्स ज्या आहेत तुमच्या मुंड्याच्या प्रॉब्लेम्स आहेत, बोटनेकचा कटिंगचा, शोल्डरचा कटिंगचा प्रॉब्लेम आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर नेहमीचंच हक्काचं आपुलकीचं, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती म्हणजे स्टिच विथ सरितावरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. आणि अजूनही चॅनलवरती जुने झाला असाल, व्हिडिओ पाहत असाल रेग्युलर आणि सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तरीसुद्धा मी आठवण करून देते की प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा.
तर हा आपला ब्लाऊजसाठी घेतलेला अस्तर आहे. एक मीटर अस्तर घेतला तर त्याच्यामध्ये एल्बो स्लीव्ज आहे ती इथे कटिंग करून घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर बघा आपण नेहमी ज्या पद्धतीने घडी टाकतो तशीच घडी टाकायची आहे आणि ती घडी आपल्याला मोजून घ्यायची आहे. बंद भाग नेहमी आपल्या बाजूला ठेवायचा आहे, नेहमी लक्षात ठेवायचं, कारण बऱ्याच वेळेला ओपन भाग आपल्या बाजूला राहिला की दोन तुकडे कपड्याचे होतात. त्यासाठी इथे बंद भाग आपल्या बाजूला ठेवून आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर सदतीस इंचाची छाती आहे तर इथे मी सव्वा नऊ इंच घेत आहे.
म्हणजे सदोतीस छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण. त्यानंतर दोन इंचावरती आपल्याला मार्जिन द्यायचं आहे आणि ही घडी घालून घ्यायची आहे सव्वा अकरा इंचाची. सव्वा अकरा इंचाची अशा पद्धतीने ही घडी घातल्यानंतर बघा आता आपल्याला उंची मोजायची आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे आणि मार्किंग करायचं आहे. तुमच्या ब्लाऊजची रेडी उंची जी असेल तयार उंची त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच प्लस करायचं आहे आणि इथे मार्किंग करायचं आहे. आणि पहा सगळीकडे मी मार्किंग का करून घेते, कारण घडी घालताना हा कपडा व्यवस्थित व्हावा, कमी जास्त होऊ नये, त्यासाठी तुम्ही ते पट्टीचा यूज केला तरीसुद्धा खूप चांगला आहे. तर त्यानंतर आपण शोल्डर घ्यायचे आहे. पूर्ण शोल्डर साडेपंधरा इंच आहे, तर आपल्याला साडेपंधरामध्ये त्याची निम्मी करून साडेसात इंच घ्यायचे आहे. म्हणजे हाफ शोल्डर आपल्याला ते टाकायचे आहे, कारण आपण हा डबल पार्ट कट करत आहे त्यासाठी हाफ शोल्डर टाकायचे आहे. आता साडेसात इंच आपण शोल्डर घेतल्यानंतर आपल्याला सव्वा सात इंचावरती मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तुम्ही ते दंड जर तुमचे जाड असतील किंवा मोठे असतील तर त्यावेळेला साडेसात इंचसुद्धा घेतलात तरीही चालणार आहे. आता इथे पट्टीने व्यवस्थितपणे रेषा ओढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला कटिंगला सुद्धा इझी जातं आणि आपल्याला मार्किंगसुद्धा व्यवस्थित करता येतं. त्यानंतर बघा आपण इथे जिथून आपण मुंडा टाकलेला आहे तिथून आपल्याला चेस्ट लाईन टाकायची आहे. तर इथे सव्वा नऊ इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पुन्हा आपलं हे दोन इंच पुढे मार्जिन दिलेलं आहे. इथे रेष ओढून घ्यायची आहे आणि असा हा एल तयार होतो आर्महोलसाठीचा. आपण इथे बघा साडेसात इंच घेतलेले आहे शोल्डर आणि सव्वा सात इंच घेतलेला आहे मुंडा. तर इथे तुम्ही सात इंचसुद्धा घेऊ शकता, दंड बारीक असतील तरीसुद्धा, पण सव्वा सात इथे इनफ आहे. अजिबात ब्लाऊज लूज पडणार नाही, काखेत चुन्या येणार नाहीत, फुगा येणार नाही किंवा रिंकल्स येणार नाहीत. त्यानंतर मी ते एक मार्किंग करून ठेवते. चार इंचावरती ही गळा रुंदी झाली. तुम्ही ते साडेतीन किंवा पावणे चारसुद्धा घेऊ शकता, पण मी ते बोट नेकसाठी त्यांना ब्रॉड नेक हवा आहे तर इथे मी चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आपण इथे आर्म होलचा जो हा गोलाई काढायची आहे तिथे आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पुन्हा हा अशा पद्धतीने आर्म होलचा गोलाकार किंवा शेप आहे तो काढून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही किती इझिली आपण इथे शेप काढलेला आहे हा आर्म होलचा. तुम्हाला इथे कर्वसुद्धा फ्रेंच कर्व आहे तो सुद्धा यूज करून हा आर्म होलचा गोलाकार काढता येतो. तर त्यानंतर बघा आपण गळ्याची लेंथ पाहणार आहोत. तर आपल्याला ते डबल नेकमध्ये मार्किंग करायचं आहे. एकवरती साडेतीन इंचाला मार्किंग करायचं आहे, वरून जो गळा येणार तिथून. त्यानंतर पाच इंचावरती एक मार्किंग करून दीड इंचाचा हा मधला गॅप आहे तो सोडायचा आहे आणि पुन्हा हा गळा आहे तो अकरा इंचाचा आहे तर मी ते साडे अकरा इंचावरती मार्किंग करते. त्यानंतर आपण चार इंच रुंदी देऊन गळाला जो मार्किंग केलं होतं त्याच्यावरूनच इथे एक चौकोन काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो चौकोन निघेल आणि पुन्हा पाच इंचावरतीचं मार्किंग आणि साडेतीन इंचावरतीचं मार्किंग तिथे सुद्धा हे मार्किंग करून रेष ओढून घ्यायची आहे. मधला हा आपला गॅप निघणार आहे. आता प्रत्येक वेळेला तुमचा गळा असा असेल असंच नाही, वेगवेगळ्या पद्धतीचे गळे तुम्ही खाली आकार देऊ शकता. त्यानंतर बघा इथे मी टक्स मारलेले आहे. टक्स आपण नेहमी स-, पाच इंचावरती घेतो, पण या गळ्याची रुंदी जास्त असल्यामुळे इथे मी सहा इंचावरती घेतलेला आहे आणि चार इंच लांबी दिलेली आहे टक्सची. त्यानंतर बघा हा चार इंचाचा मधला गॅप आहे, हा साडेतीन इंच आहे, हा पाच इंचावरती मार्किंग केलेला मार्किंग आहे आणि गळा आपला आहे तो अकरा इंचाचा आहे, तो साडे अकरावरती आपण मार्किंग करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे पहा. त्यानंतर आपण इथे आता गळ्याचा शेप आहे तो काढणार आहोत. आता इथे बोट नेक प्लस त्यांना खाली वेगळ्या गळ्याचा शेप हवा आहे. जसं की तुम्ही तयार ब्लाऊज पाहिलंच होतं तर तो शेप परफेक्ट कसा काढायचा, तर इथे बघा अशी ही फ्रेंच कर्वचा यूज करून मी तुम्हाला शेप काढून दाखवते. बरेच आपल्या सबस्क्रायबर ताई म्हणतात की फ्रेंच कर्व कसा यूज करायचा, कुठे यूज करायचा, तर त्यांच्यासाठी हे खूप छान एक्झाम्पल आहे की तुम्ही अशा पद्धतीने गळे कोरण्यासाठी, गळ्यांचा आकार देण्यासाठी फ्रेंच कर्वचा यूज करून खूप सोप्या पद्धतीने अगदी झटकीपट ह्या गळ्यांचा आकार आपण तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता किती कमी वेळामध्ये आणि पटकन आपल्या हा गळ्यांचा आकार आहे तो निघालेला आहे परफेक्ट असा. तर या पद्धतीने आपल्याला हे बोट नेक प्लस डबल नेकचं ब्लाऊज आहे तो बॅक पार्ट आपला मार्किंग करून झालेला आहे. उंची म्हणा, शोल्डर म्हणा किंवा मुंडा म्हणा, अगदी परफेक्ट तुम्ही या पद्धतीने घ्याल तर तुम्हाला अजिबात शोल्डर काचण्याचा किंवा शोल्डर घट्ट होण्याचा किंवा आर्महोल घट्ट होण्याचा, आर्महोलमध्ये रिंकल्स येण्याचा प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. आता जसं मार्किंग आपण केलं होतं पंधरा इंचावरती पूर्ण, तशी ही घडी इथे पकडून मारून घेतलेली आहे. पहा डबल फोल्ड केलेला आहे मी इथे. बॅक पार्ट मार्किंग केल्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट आहे तो सुद्धा याच वेळेला काढायचा आहे. माझी पद्धत बऱ्याच आपल्या ताईंना, बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर ताईंना खूप सोपी वाटते, कारण त्यांनासुद्धा पटकन कटिंग करता येतं, पेपर कटिंगची झंझट राहत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता बघा पाठीमागचा भाग पंधरा इंचावरती घेतला तर पुढचा भाग एक इंच वाढवून सोळा इंचावरती इथे रेष मारून घेतली होती मी. आणि सोळा इंचावरती हा जो मार्किंग आहे आपला तो कटिंग करून आपल्याला घ्यायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे पाठीमागचा भाग आहे त्याच्यापेक्षा आपल्याला पुढच्या पार्टमध्ये एक इंच जास्त मार्जिन द्यायचं आहे, ते का ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहेच. तर आता बाकीचे पार्ट आहेत ते कटिंग करून घेतले आहेत. गळ्याची तर मार्किंग केलेलं आहे, चार इंच रुंदी होती ते सुद्धा कट्स देऊन घेतलेले आहेत, थोडेसे सेंटर पण कट्स दिलेला आहे आणि जिथे टक्स आहेत तिथे सुद्धा कट्स दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपण कट्स दिले की अपोजिट साईडला सुद्धा ह्याच्या दुसऱ्या बाजूला जे आहे ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला मार्किंग करता येतं. अशा पद्धतीने पहा आपल्याला एक साईड ड्रॉ करून घेतल्यानंतर बॅक पार्ट तयार करून झालेला आहे आणि त्यानंतर आपण आता फ्रंट पार्ट आहे तो तयार करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने खूप कमी वेळामध्ये बॅक पार्ट आपण तयार केलेला आहे आणि आता हा बॅक पार्ट जो आहे तो साईडला करून घेऊया आणि फ्रंट पार्ट आहे त्याच्यावरती आपण आता मार्किंग किंवा ड्राफ्टिंग करायला घेऊया. याच्यावरती मी फ्रंट पार्ट लिहून ठेवते, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल पटकन ही गोष्ट. त्यानंतर आता सगळ्यात अगोदर आपल्याला गळ्याची उंची मोजायची आहे. तर सहा इंचाचा गळा आहे तर मी ते सहाच इंच मार्किंग करते, कारण शिवताना टक्स घालताना कमी जास्त होतो, त्यावेळेला तुम्ही ते अर्धा इंच मार्जिन अजून करून घेऊ शकता, म्हणून मी ते जितका गळा आहे ते मार्किंग करत असते. त्यानंतर बघा आपल्याला अर्धा इंच आर्महोलच्या इथे आतल्या बाजूला घ्यायचा आहे, ते मी मार्किंग करून घेतलं. आणि पुन्हा आपल्याला इथे हा पुढचा गळा आहे, चार इंच रुंदी आपण दिलेली आहे गळ्याची आणि खाली सहा इंचावरती खोली घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी इथे मार्किंग करत आहे किंवा हा चौकोन काढत आहे. आणि पुन्हा फ्रेंच कर्वच्याच मदतीने आपल्याला बघा इथे अशा पद्धतीने आकार काढून घ्यायचा आहे गळ्याचा. आता याच्यामध्ये तुम्हाला मी दोन वेळा आकार काढून दाखवणार आहे. हा तुमचा पहिला आकार झाला, त्यानंतर दुसरा आकार तुम्ही जर गळा आतून हवा असेल, जास्त पसरट नको असेल तरीसुद्धा हा आतून घेऊ शकता. तर खूप व्यवस्थितपणे आणि खूप छान असा कोरलेला हा गळा निघतो. त्यानंतर बघा आपल्याला इथे आर्महोलचा अर्धा इंचाचा पार्ट जो आहे तो सुद्धा मार्किंग करून घ्यायचा आहे याच फ्रेंच कर्वच्या हेल्पनी, कारण फ्रेंच कर्व हे असं टूल आहे की शिलाई कामामध्ये आणि कटिंगमध्ये ते इतकं मदत करतं किंवा इतकं सोयीस्कर होतं. खूप कमी वेळामध्ये बघा तुम्ही अगदी व्यवस्थित परफेक्ट लाईन आहे ती ड्रॉ करू शकता, व्यवस्थित त्याचे कर्व आहेत ते तुमचे येऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा इथे हे फ्रेंच कर्वचा यूज नक्कीच करा. तर इथे मी आता बघा एक रेष ओढून घेते, म्हणजे आपल्याला इथे फोर टक्स प्लस बेल्टवाली ब्लाऊज आहे, तर बेल्ट कसा काढायचा ते पाहूया. इथे बघा मी एक साडेतीन ते सव्वा तीन इंचावरती मार्किंग करून ही इथे लाईन ओढून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एक इंचावरती आतल्या बाजूला आपल्याला इथे मार्किंग करून क्रॉसपट्टी जी आहे किंवा बेल्ट आहे ब्लाऊजचा त्याच्यासाठी इथे शेप काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हे पहा पट्टी आपली हुकच्या साईडला चार इंच झालेली आहे आणि फिटिंगच्या साईडला तीन इंच झालेले आहे. तर तुम्ही इथे कमी जास्त सुद्धा करू शकता. ब्लाऊजची उंची भरपूर आहे तर त्यासाठी मी इथे चार इंचाचा बेल्ट काढलेला आहे. तुम्हाला हेवी चेस्ट असेल थर्टी सिक्समध्ये तरीसुद्धा तुम्ही इथे तीन इंचाचा बेल्ट काढू शकता. त्यानंतर आपण टक्स काढून घेऊया, त्यासाठी टक्स पॉईंट काढूया. पावणे चार इंचावरती रुंदी घेतलेली आहे आणि अडीच इंचावरती टक्सची लांबी घेतलेली आहे. त्यानंतर बघा आतला जो हुकच्या पट्टीचा जो टक्स असतो त्यालासुद्धा दोन सव्वा दोन इंचावरती मार्किंग करून सेंटर ठेवलेला आहे. पुन्हा हा तिरका फिटिंगच्या साईडचा टक्स आहे त्यालासुद्धा अडीच इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने थोडंसं क्रॉस घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो आर्महोलच्या इथला टक्स असतो चौथ्या नंबरचा तो सुद्धा आपल्याला ते बरोबर सेंटरला टक्स काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही टक्सचा मार्किंग करून घ्यायचा आहे. टक्स मार्किंगसुद्धा खूप सोपी पद्धत आहे, प्रत्येकाला जमतं हे, एकदा दोनदा व्हिडिओ पाहिलं तर. आता आपण याला कटिंग करून घेऊया. आता कटिंग करताना सगळ्यात अगोदर मी आर्महोलचा जो पुढचा फ्रंट साईडचा जो आतला भाग आहे तो कट केलेला आहे अर्धा इंच. हे पहा, तुम्ही पाहू शकता कटिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवते की परफेक्ट अर्धा इंचच निघालेला आहे. त्यानंतर आपण गळा जो मार्किंग केला होता तो आतल्या बाजूचा घेतलेला आहे, कमी रुंदीचा. त्यानंतर आपल्याला ही क्रॉसपट्टी आहे किंवा बेल्ट आहे तो कटिंग करायचा आहे आणि बेल्ट कटिंग केल्यानंतर आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहे ते टक्स पॉईंटचे, म्हणजे पलीकडच्या बाजूला सुद्धा सेम इथे आपल्याला टक्स पॉईंट टाकता येतील. तर हे कट्स मारून घेऊया आणि पुन्हा एक तुम्हाला मी याचीच पद्धत सांगते की दुसऱ्या साईडला सुद्धा सेम तुमच्या टक्स आहेत त्या मॅच होणार आहेत. तर असा छोटासा एक टूल मिळतो मार्केटमध्ये टक्स मार्किंग करण्यासाठी किंवा पलीकडच्या बाजूला ड्रॉ यावं त्यासाठी. तर हे पहा, आपण जे करंजा चिरणारं चिरणं असतं ना थोडक्यात त्याच पद्धतीचं एक टूल आहे आणि ते अशा पद्धतीने तुम्ही मार्किंगवरती जर ओढलात तर दुसऱ्या बाजूला तुम्हाला सेम मार्किंग मिळतं. हे पहा, जसं की दिसत आहे त्याच्यावरून तुम्हाला मी मार्किंग करून दाखवते. खूप इझी जातं. तुम्ही जर नवशिके असाल, नवीन शिकत असाल, शिलाई काम चालू केलं असाल, बिझनेस चालू केला असाल तर तुम्हाला अशा गोष्टी, छोटे छोटे टूल्स असतात ते खूप युजफुल असतात आणि तुम्हाला परफेक्शनसाठी ते मदत करतात. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे खूप कमी वेळामध्ये आणि खूप इझी पद्धतीने, इझी मेथडने आपण फोर टक्स बेल्टवाली प्लस बोट नेक आणि आर्म होलला येणारे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत ते काय येतात त्याचं सोल्युशन पाहून आपण कटिंग पाहिलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. अशाच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहून इझी कटिंग करून तुम्हीही ब्लाऊज शिवू शकता. पुन्हा भेटू, बाय.